तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत तोंडदे, रत्नागिरीपासून साधारण 18 किलोमीटर लांब असलेल्या तोंडदे या गावात असलेल्या हापूस ॲग्रो टुरिझम या ठिकाणी. त्या ठिकाणी आहे कराओके गाण्यांचा कार्यक्रम, त्यासाठी आपण तिथे जातोय. पण ते लोकेशन खरंच खूप छान आहे, तर म्हटलं की त्या ठिकाणचा एक व्लॉग तर झालाच पाहिजे आणि तुमच्यासमोर हा व्लॉग आणला पाहिजे. त्यासाठी मी आता निघालोय तोंडदे या ठिकाणी हापूस ॲग्रो टुरिझमला. चला तर मग. तर नमस्कार, आत्ता आपल्यासोबत आहेत या हापूस ॲग्रो टुरिझमचे बंधू नागवेकर, बरोबर? तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की हे टुरिझम त्यांनी कसं काय डेव्हलप केलं आहे, हे रिसॉर्ट कसं डेव्हलप केलं आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मला सांगा तुम्ही म्हणजे काय कन्सेप्ट होती नक्की हे करण्यामागे?
कन्सेप्ट करणं म्हणजे म्हणजे तशी मला स्वतःला ह्या गोष्टीची आवड होती. मला काहीतरी जरा वेगळं करायचं होतं आणि रत्नागिरीतल्या सर्वसामान्य माणसांना एक फिरण्यासाठी किंवा एक बाहेर थोडंसं आउटिंग करण्यासाठी एखादं स्थळ मिळावं, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.
ओके ओके, बरं मग आत्ता साधारण इथे अच्छा अच्छा,
हां. आणि स्पेसिफिक महिलांसाठी. पुरुष वर्ग कुठेही जाऊन मजा करू शकतो, पण आपण खास कुटुंब कुटुंब म्हणजे एक कुटुंब आणि महिला वर्ग यासाठीच हे केलेलं आहे खास करून.
ओके, हां, ओके ओके ओके. बरं मग आता इथे राहण्याची किती जणांची व्यवस्था?
राहण्याची साधारण एक 40-45 माणसांची आत्ता सोय आहे.
ओके, आणि बाकी काय कार्यक्रम असेल तर त्यासाठी तुम्ही हे ओके,
हां, त्यासाठी सगळा हॉल आहे खाली. लग्न पण झालं आहे इथे. डेस्टिनेशन वेडिंगसाठीचा.
डेस्टिनेशन वेडिंगसाठी.
हां, त्यासाठी पण एक पर्याय आहे बघा.
आणि कॅटरिंगचं वगैरे कसं काय, म्हणजे तुम्हीच?
नाही, आमच्या इकडे स्वतःच सगळं असतं.
ओके, मग इतर वेळी रेस्टॉरंट पण चालू असतं की कसं काय, म्हणजे जर फक्त जेवणासाठी पण काही येणारे टुरिस्ट असतात, हां, तर त्यांच्यासाठी?
हो. हां, हां, पूर्ण पूर्ण पूर्ण. नाही, येणारे असतात लोक. आता रत्नागिरीतून 15 किलोमीटर आहे, तरी पण आपली फूड क्वालिटी एकदम उत्कृष्ट कोकणी पद्धतीचं जेवण मिळतं.
हो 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 हो, ओके, अच्छा अच्छा,
इथल्या रानभाज्या असतात, त्यामुळे स्पेसिफिक रत्नागिरीतली खूप लोक जेवणासाठी पण इथे येतात.
ओके. आणि आपली पॅकेज सिस्टीम तुम्ही म्हणालात ती कसं काय आहे नक्की?
हां, आता पूर्णपणे म्हणजे रत्नागिरीत आपल्या पहिलीच ही पॅकेज सिस्टीम आहे. एक साधारण 3 पॅकेज किंवा 4 पॅकेज आपल्याकडे आहेत.
ओके,
साधारण 777पासून पॅकेजची सुरुवात होते.
हं, हं, हं,
जे अर्धा दिवसाचं बड्डेसाठी वगैरे जे पॅकेज असतं ते 777चं पॅकेज असतं.
हं,
त्यामध्ये आम्ही नाश्ता आणि अनलिमिटेड जेवण हे त्या पर पर्सन या पॅकेजमध्ये असतं.
ओके, पर पर्सनचं असं. ओके ओके.
दुसरं पॅकेज आहे 1222चं, जे सकाळ ते संध्याकाळ, म्हणजे साधारण 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
हं. हं. ओके.
त्यामध्ये नाश्ता असतो, जेवण असतं, लोटेश्वर मंदिर दर्शन असतं, बोटिंग असतं, वॉटरफॉल असतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लूड आहेत.
ओके. हं. हं.
आणि संध्याकाळचं परत स्नॅक्स असतं.
ओके.
प्लस त्यामध्ये आम्ही एक रूम देतो त्यांना.
अच्छा.
हां, असं. आणि 1999चं, 2000चं म्हणजे ते 24 तासाचं पॅकेज असते.
हां. हां. हं.
म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी ते पॅकेज असतं, जे स्टे करणारे असतात त्यासाठी. त्यामध्ये 2 जेवण, 2 नाश्ता आणि अदर ॲक्टिव्हिटी सगळी असतेच.
हं.
प्लस त्यांना एक खास अशी जंगल सफारी रात्रीची असते.
ओके.
हां हां,
सोशल मीडियावर आपल्या रिसॉर्टच्या चांगल्या रिव्ह्यूज वगैरे पण आहेत. बऱ्याच जणांनी चांगल्या कमेंट्स पण केलेल्या आहेत. गुगलला पण आपल्या रिसॉर्टला चांगले रिव्ह्यूज आलेले आहेत. तर आपल्या ऑडियन्सला या माध्यमातून आपण हे सांगू इच्छितो की मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तुम्ही जर कधी येणार असाल तर त्यांच्याशी संपर्क करून इथे येऊ शकता. त्यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या 100% चांगल्या असतील याची खात्री आहे, कारण इतर
100%. म्हणजे थोडक्यात आम्ही कसं ठेवलेलं आहे की एक आपल्याकडे पाहुणा येतो आणि त्याची आपण उठाबस करतो, अशा पद्धतीचं आम्ही कोकणी एकदम खास कोकणी लुक असा आम्ही ठेवलेला आहे.
ओके, म्हणजे थोडक्यात पाहुणचार जसा कोकणी माणसांचा असतो त्याप्रमाणे आपण केलेला आहे.
हो हो हो, कोकणी माणसाचा पाहुणचार थोडक्यात, बरोबर.
खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि एकंदरीत आपण हा व्ह्यूसुद्धा मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर thank you sir, तुम्ही वेळ आपला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चालेल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Thank you. हे आहे इथलं रेस्टॉरंट. इथली फूड क्वालिटी खरंच खूप छान आहे. इथे सुकं चिकन खूप छान मिळतं. एकदा गेलात तर नक्की ट्राय करा. आणि अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.